नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या पिकव्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे आणि एकूण 7150 कोटी रुपयाच्या पिकव्याचं वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती रुपये वाटप झालेलं आहे, कोणत्या पिकासाठी झालेलं आहे, याचबरोबर उर्वरित जिल्ह्यामध्ये कधीपासून पिक विम्याचं वाटप होणार आहे, कारण कृषी विभागाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की या जुलै महिन्यामध्येच संपूर्ण राहिलेल्या शेतकरी बांधवांचं पिक विम्याचं वाटप 75% पिक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पिक विम्यासंदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पिकव्याची आकडेवारी कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, उपलब्ध झालेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पीक विमा 2023 वाटप अपडेट, एकूण मंजूर रक्कम 7150 कोटी रुपये खरीप हंगाम 2023च्या पिकव्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पिक विम्यासाठी एकूण 1,60,00,000 शेतकऱ्यांनी आपले अर्ज केलेले होते आणि <clears throat> त्यामध्ये पेरणी न झालेले अर्ज 35,684 अर्ज होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला होता आणि त्या शेतकऱ्यांना भरपाई दिलेली आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 25% अग्रिमच्या अधिसूचनेचा पिक विमा 34 जिल्ह्यातील 56,43,000 शेतकऱ्यांना पात्र केलेलं होतं. 25% अग्रिमसाठी राज्यामधील 34 जिल्ह्यातील 56,43,000 शेतकऱ्यांना पात्र केलेलं होतं आणि या शेतकऱ्यांना एकूण 2,578 कोटी रुपयाचा पिक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यापैकी 2,554 कोटी रुपये आतापर्यंत वाटप पूर्ण झालेलं आहे आणि अद्यापही 24 कोटी रुपयाचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून बाकी आहे, जे की या जुलै महिन्यामध्ये हे पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अधिकृत असं अपडेट आपल्यापर्यंत कृषी विभागाच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे आणि हेच अपडेट मी तुम्हाला संपूर्ण जाणून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, <coughs> राज्यातील 19,85,000 अर्ज बाद केलेल्या शेतकरी बांधवांसाठी पुन्हा आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, चुकीच्या पद्धतीने क्लेम केलेले होते, परंतु ते क्लेम पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. कृषी विभागाच्या मागणीनुसार हे पुन्हा 19,85,000 अर्ज बाद केलेले पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. आणि या शेतकऱ्यांना राज्यातील या 34 जिल्ह्यातील 19,85,000 शेतकऱ्यांना जवळपास 1426 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि कॅल्क्युलेटेड क्लेम दाखवत आहे, परंतु पेमेंट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. परंतु या शेतकऱ्यांना आतापर्यंत 1068 कोटी रुपये वाटप पूर्ण झालं असल्याची माहिती कृषी विभाग किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. फक्त 350 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे अशी माहिती विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे 19,85,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आता पुढचा अपडेट जर घेण्याचा प्रयत्न केला तर काढणी पश्चात नुकसानीसाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले, ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात आपला पीक विम्याचा क्लेम केलेला होता असे 1.5 लाख शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र केलेले होते. आणि या 1.5 लाख शेतकऱ्यांना, या 34 जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना 116 कोटी रुपयाची नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर करण्यात आलेली होती. आणि यापैकी आतापर्यंत 65 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालं असल्याची माहिती देण्यात आली आहे. आणि अद्यापपर्यंत 52 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप बाकी आहे आणि जे की या जुलै महिन्यामध्ये या संपूर्ण जुलै 31 जुलैपर्यंत वाटप पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता शेवटचा मुद्दा सरसकट पीक विमा. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना सरसकट मंजूर झालेला आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकूण सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपयाचा पीक विमा अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे सरसकट पीक विम्याचा अर्थ होतो तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या महसूल मंडळामध्ये जर अग्रिमची अधिसूचना निघाली असेल किंवा न निघाली असेल, तुम्ही पीक विम्याचा क्लेम केलेला असेल किंवा न केलेला असेल, तुम्ही फक्त पीक विमा भरायला पाहिजे. आणि पीक विमा जर भरेला असेल, तुम्ही जर सरसकट पीक विम्यासाठी तुम्ही जर मंजूर असाल, तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला कोणतेही अट नाही, तुम्ही क्लेम जरी केलेला नसेल तुम्हाला सरसकट पीक विम्यासाठी पात्र केलं जाईल अशा पद्धतीचं आहे. त्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी यांना सरसकट पीक विम्यासाठी पात्र केलेलं आहे. या शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपयाचा पीक विमा अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची संपूर्ण जर आकडेवारी जर बघितली तर एकूण राज्यातील 34 जिल्ह्यातील 1,10,53,000 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहेत आणि एकूण 7,149 कोटी रुपयाचा पीक विमा या 1,10,00,000 शेतकरी 1,10,53,000 शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी 7,149 कोटी रुपयापैकी 3,950 कोटी रुपयाचं वाटप आतापर्यंत पूर्ण झालं असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि 3,090 ते 95 कोटी रुपयाचं वाटप अद्यापर्यंत बाकी आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता सर्वांना पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की 3,090 ते 95 कोटी रुपयाचा पीक विम्याचं वाटप अद्यापर्यंत बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मराठवाड्यातील धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल किंवा हिंगोली असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मराठवाड्यातील या सर्व जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून बाद करण्यात आलेले होते, परंतु ते बाद केलेले धाराशिव, संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्व क्लेम बाद केलेले पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा पीक विमाचा अपडेट म्हणजे अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती याचबरोबर हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा पीक विमा मिळणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु बीड जिल्हा असेल किंवा धाराशिव असेल या दोन जिल्ह्यामध्ये बहुतांश वितरण पूर्ण झालेलं आहे. खूप कमी वितरण धाराशिव आणि बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे, कारण की अगोदर बहुतांश वितरण झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून ही संपूर्ण आकडेवारी देण्यात आलेली आहे, जी की मी तुमच्या समोर संपूर्ण आकडेवारी खरीप हंगाम 2023ची मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांनी या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.